नमस्कार, राज कॅब किडा भ्रमंतीचा मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्या प्रवासाचा दुसरा दिवस आहे. सकाळी आम्ही त्र्यंबकेश्वरवरून निघून अंजनेरी गडावर भेट दिली. भरपूर आता आम्ही अंजनेरी गडाचे दर्शन घेतले आणि तेथून वाटेमध्ये जेवण करून वणीच्या दर्शनाला निघालो. साधारणतः दुपारचे चार वाजले आहेत. आम्ही वणीच्या पायथ्याला पोहोचलो होतो. वणीचा गड चढण्यास सुरुवात केली. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या सर्वांना विनंती करत आहे की जर तुम्ही आमचे चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जवळ असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व नोटिफिकेशनला ऑन करून घ्या, म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर प्राप्त होतील. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आमच्याकडून जर काही चुका होत असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी आमच्या कमेंट बॉक्समध्ये देखील सांगायला विसरू नका. आम्ही त्या चुकांना दुरुस्त करू. वणीचा डोंगर हा सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आहे. या देवीला सप्तशृंगी देवी असे म्हटले जाते. ही हिंदू तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. महिषासुरमर्दिनी किंवा दैत्याचा महिषासुराचा वध करणारे असे या देवीला म्हटले जाते. या देवीला सात हात असल्यामुळे या देवीला सप्तशृंगी देवी असे म्हटले जाते. या मंदिराला पौराणिक महत्त्व आहे आणि या मंदिराला भेट देण्यासाठी खूप दुरून भक्तजन येत असतात. सप्तशृंगी मंदिराला नाशिक, मुंबई, पुणे यासारख्या मोठ्या शहरांमधून येण्यासाठी चांगल्या प्रकारे कनेक्टेड रोड नेटवर्कद्वारे मंदिरापर्यंत पोहोचता येते. मंदिरात जाण्यासाठी बस, टॅक्सी किंवा खाजगी वाहनांनी सहज पोहोचता येते. जर तुम्हाला इथे रेल्वेने यायचे असेल तर जवळ रेल्वे स्टेशन नाशिक आहे. ते सुमारे साठ किलोमीटर.
नाशिकहून दर्शनार्थी मंदिरात येण्यासाठी टॅक्सी किंवा बसचा उपयोग करू शकतात. तसेच विमानाने येणाऱ्या प्रवाशांना देखील नाशिक येथे असलेल्या ओझर विमानतळावरून किंवा बसने येथे यावे लागते. आम्ही नागमोडी वळणाच्या घाटाचा रस्ता पार करत आणि सप्तशृंगी मातेचा डोंगर चढत होतो. आता वातावरणात गारवा जाणवत होता आणि सूर्य देखील थोडा मंदावला होता. सूर्याची किरणे आता मंदावली होती. आम्हीही दिवसभर प्रवास करून आल्यामुळे थोडे थकलो देखील होतो. थोडा वेळ वाटेमध्ये विश्रांती घेऊन आम्ही पुढे परत चालण्यास सुरुवात केली. अगदी उंचावर हा वणीचा डोंगर असल्यामुळे वर माथ्यावर आल्यानंतर थोडा गारवा जाणवायला सुरुवात झाली. या वणीच्या डोंगराला आणि सप्तशृंगी मातेला एक पौराणिक महत्त्व आहे. विशेषतः मार्कंडेय पुराणातील देवीचे महत्त्व आणि दंतकथा आहे. पौराणिक कथानुसार सप्तशृंगी देवी ही आदिशक्ती पार्वतीचे एक रूप आहे असे मानले जाते. सप्तशृंगी देवी आदिशक्तीला ब्रह्मांडात नाश करणाऱ्या महिषासुराला महिष राक्षसाचा पराभव करण्यासाठी प्रगट केले होते. आख्यायिकेनुसार देव आणि दानव यांच्यातील भयंकर युद्धाच्या वेळी महिषासुरास भगवान ब्रह्मदेवाने दिलेल्या वरदानामुळे तो अजिंक्य शत्रू ठरला होता. ब्रह्मदेवाने दिलेल्या वरदानामुळे त्याला जवळजवळ अमरत्व प्राप्त झाले होते. त्याला मिळालेल्या वरदानामध्ये त्याला फक्त मादीच पराभूत करू शकत होती. हताश होऊन देवतांनी त्यांची शक्ती एकत्रित केली, ज्यामुळे शक्तिशाली देवी दुर्गा जन्माला आली आणि शेवटी सप्तशृंगी देवीचे रूप धारण केले. सप्तशृंगी देवी आणि महिषासूर यांच्यातील युद्ध सलग नऊ दिवस आणि नऊ रात्री चालले.
जे वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक मानले जाते. दहाव्या दिवशी शेवटी महिषासुराचा वध केला, ज्यामुळे विश्वात शांती आणि सुव्यवस्था पुन्हा प्रस्थापित झाली. विजयानंतर देवीने विसावा घेतला. ते हे सप्तशृंगी देवीचा डोंगर आज सप्तशृंगी देवी मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. प्रवास करून थकल्यामुळे आमची गाडी सरळ भक्तनिवासाकडे निघाली आणि येथे आम्ही दोनशे रुपये भरून आमच्यासाठी रूम बुक केला. काही वेळ येथे आराम केल्यानंतर आम्ही रात्रीचे जेवण करून सरळ झोपण्याचा निर्णय घेतला. भक्तनिवासामध्ये भक्तांसाठी अल्पदरात जेवणाची सोय केली जाते. आमच्या प्रवासाच्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून आम्ही देवीच्या दर्शनास निघालो. देवीच्या दर्शनाला जाण्या अगोदर आम्ही जवळ असलेल्या कुंडाला भेट दिली. येथे बरेच भक्त मंडळी आंघोळ करत होते. त्यांची देखील मंदिरात जाण्याची तयारी चालू होती. या कुंडाच्या बाजूला एक हेमाडपंथी महादेवाचे मंदिर होते, परंतु सकाळ होऊनही देखील मंदिराचा दरवाजा बंदच होता. आम्ही गेटवरूनच या महादेवाचे दर्शन घेऊन देवीच्या दर्शनासाठी निघालो. आम्ही ज्यावेळी दर्शनासाठी जात होतो त्यावेळी काही कर्मचारी आणि मंदिराच्या पायथ्याशी असलेले फुल विक्रेते येथील साफसफाई करत होते. आम्ही आमच्या पायातील चप्पल बूट काढून ठेवले आणि पायी पायऱ्यांना गड चढण्यास सुरुवात केली. सप्तशृंगी देवीचे मंदिर वर्षभर भक्तांसाठी खुले असते. नवरात्रीच्या काळात विशेष महत्त्व आहे. येथे येथे भाविक भक्तांची गर्दी आपल्याला पाहावयाला मिळते. दुर्गा देवीच्या विविध रूपांमध्ये पूजेला समर्पित असा हा नऊ दिवसांचा सोहळा येथे धूमधडाक्यात साजरा केला जातो. सकाळ सकाळ आम्ही मंदिराच्या पायऱ्या चढत होतो. त्यावेळेस येथे चालू असलेल्या लाऊडस्पीकरवर देवीचे अतिशय सुंदर गाणे ऐकू येत होते. आम्ही भक्तिमय वातावरणामध्ये या देवीचा गड चढत होतो. या मंदिराच्या पायथ्याशी श्री गणेशाच्या मूर्तीला दर्शन घेऊन आम्ही गड चढायला सुरुवात केली.
वाटेमध्ये अशी अनेक लहान मोठी मंदिरे आहेत, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक श्रीरामाचे मंदिर आहे. तसेच काही इतर मंदिरे देखील येथे आपणास पाहावयास मिळतात. सप्तशृंगी देवीचे मंदिर वर्षभर भक्तांसाठी खुले असते. नवरात्रीच्या काळात विशेष महत्त्व असल्यामुळे येथे भाविक भक्तांची गर्दी आपल्याला पाहावयास मिळते. दुर्गा देवीच्या विविध रूपांमध्ये पूजेला समर्पित असा हा नऊ दिवसांचा सोहळा येथे धुमधडाक्यात साजरा केला जातो. नवरात्रीच्या दरम्यान मंदिरातील परिसर रंगबिरंगी सजावटींनी, भक्तिमय, संगीतमय आणि धार्मिक विधींनी नटलेला असतो. यात्रेकरूंना मंदिरात जाण्यासाठी एक छोटासा ट्रॅक करून चढून वर जावे लागते. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटे या पायऱ्या चढून आपण सहज मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. जर काही म्हातारे व्यक्ती असतील तर ते नव्याने सुरू झालेल्या रोपवेने देखील वर चढू शकतात. या रोपवेसाठी आपल्याला एकशे दहा रुपये प्रति व्यक्ती असा शुल्क द्यावा लागतो. सप्तशृंगी देवीचे मंदिर हे श्रद्धा, भक्ती आणि चांगले आणि वाईट याच्यातील चिरंतरित संघर्षाचे प्रतीक मानले जाते. येथील न नयनरम्य दृश्य, समृद्धी, पौराणिक कथा आणि आध्यात्मिक वातावरणामुळे यात्रेकरू आणि पर्यटकांचे भेट देण्याचे एक महत्त्वाचे ठिकाण बनले आहे. सप्तशृंगी देवीचे दर्शन घेणे एक विलक्षण अनुभूती आहे. येथे जाणाऱ्या सर्व भक्तांच्या मनावर आणि हृदयावर या प्रवासाचा ठसा उमटवला आहे.
दहा ते पंधरा मिनिटे चालून वर गेल्यानंतर देवीचे दर्शन झाले. देवीचे दर्शन होताच मन अगदी आनंदी, भक्तिमय आणि प्रसन्न झाले. येथे थोडा वेळ विश्रांती करून आम्ही परत गड उतरण्यास सुरुवात केली. गड उतरत असताना उगवत्या सूर्याचे दर्शन आणि गडाच्या आजूबाजूचा परिसर अत्यंत मनमोहक असा वाटत होता.
गड उतरून आम्ही आमच्या रूममध्ये आलो. आम्ही सामान पॅक करून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली, कारण आम्हाला मुंबईला संध्याकाळ होण्याच्या अगोदर पोहोचायचे होते, जेणेकरून मुंबईच्या ट्रॅफिकचा आम्हाला सामना करावा लागणार नाही. या उद्देशाने आम्ही प्रवासाला सुरुवात केली. संध्याकाळीचे चार ते पाच वाजता आम्ही आमच्या घरी पोहोचलो. अशा प्रकारे आमचा तीन दिवसामध्ये आम्ही त्र्यंबकेश्वर, अंजनेरी गड आणि सप्तशृंगी मातेचे दर्शन घेतले. आमचे तीनही व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर अपलोड केले आहेत. आपण त्यांना पाहावे आणि आम्हाला मार्गदर्शन करावे. आमच्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि जर आमच्याकडून काही चुकत असेल तर आमच्या चुका तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देखील टाकू शकता. आम्ही त्या नक्की सुधारण्याचा प्रयत्न करू. तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आम्ही येथेच थांबवत आहोत. जर आपल्याला इतर कोणत्याही ठिकाणाची माहिती हवी असल्यास आम्ही त्या ठिकाणी जाऊन तेथील शूट करून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करू. ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता.